नाही आता यावेळेस लोकांना नाही
नाही, वरच्या लेवलवरून गेला
हा, वरच्या लेवलवर. आता मंत्री इथं आले नाही, किती दिवस मंत्री येतील ना, मंत्री आले
पण संचालक
संचालक आले तरी त्याच्याकडून नाही होत. त्याच्यात आधी दिले, यांच्या आधी सहा महिने दिलेले.
ते
हा हा, ओळखीत होते त्याला ते. टाइमच नाही वगैरेच नाही, हे नाही, ते नाही, हॅरेसमेंट
आपलं त्यांची भाषा म्हणजे लय आरे ते लय छान भाषा करतात ते आपल्याला. त्यांच्या ऑफिसला गेले ना, आता ही झाले म्हणून नरम येतं. तुम्ही असं जाऊन बघा, ते आपल्याला लय ज्ञान पाजर देतात.
हा, नाही, खरं आहे.
हा.
माझ्याकडे ज्यावेळेस पुण्यात पेपर घेतला ना, त्यावेळेस एकदम पेपर म्हणजे असं त्यांना वाटलं हे कायच काय करायचं. माझ्या संग पुण्यात एक माणूस होता, तो पण म्हणला असं असं.
पाहिजे पाहिजे.
हम्म. काय सांगताल, कशासाठी उपोषणासाठी बसलात?
मी उपोषणासाठी बसलो महाराष्ट्राची संयुक्त मोजणी होण्यासाठी व गावठाण मोजणीसाठी. गावठाण पूर्ण मोकळं केलं पाहिजे, कारण मुलांना शाळा खेळायला जागाच नाही राहिली, गार्डन करता येणार, काय करता येणार. त्याच्यामुळं मी ही दुसरी वेळ आता उपोषणाला बसण्याची. पहिल्या वेळेस बसलो त्यावेळेस आश्वासनामुळं मी उठलो होतो. त्यांनी तीन महिन्यात पूर्तता आष्टी आणि पाटोद्याची करू असं मला आश्वासन दिलं होतं भूमी अभिलेखनी. मग त्याच्यामुळे मी त्यांना सहकार्य केलं, उठलो. पण मी ज्यावेळेस पुन्हा त्यांना मी निवेदन दिलं त्याच्यानंतर त्यांचा रिप्लाय सुद्धा काही येईना मला. रिप्लाय कसा आहे ना, म्हणजे मी त्यांना मी विचारायचो कुठपर्यंत कामाचं आलंय, तर ते म्हणाले झालंय. मी अहवाल मागितला तहसीलदारला, तहसीलदार सुद्धा अहवाल द्यायला तयार नाहीत. फक्त उतर उडवाउडीची उत्तरे यांनी मला दिलेत. त्याच्यामुळे मी पुन्हा निर्णय घेतला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून मी आता तीन दिवस झाले उपोषणाला बसलेलो आहे. तर तहसीलदार साहेब येऊन गेलेत, भूमी भूमी अभिलेखवाले घेऊन गेलेत, पण त्यांच्याकडून असे ठाम भूमिका काय केलंय ह्या सात महिन्यात आपण हे कुठलंही त्यांना उत्तर देता येणार. त्याच्यामुळे ते म्हणते ते आमच्या हातातच नाही. ते मग मी त्यांना सांगितलं ज्याच्या हातात आहे त्यांना इथं पाठवा, त्यावेळेस त्यांच्या संग चर्चा करीन आणि तो प्रश्न मी मा मांडीन त्यांच्यापाशी. तुमच्या हातात नाही, तुम्ही इथे येऊच नका, हे स्पष्ट सांगितलं मी. आणि ते जरी आले तरी मी आता कुठलंही त्यांचं काही ऐकणार नाही. मी ठाम माझ्या भूमिकेवर आहे, ज्याच्या हातात आहे त्या माणसानेच इथे येऊन माझ्यापाशी बसावं, त्याच वेळेस मी काय निर्णय घ्यायचा ते मी सांगू शकतो. महाराष्ट्राची मोजणी, गावठाण मोजणी ही पूर्ण घेतल्याशिवाय मी इथून उठणार नाही. जीव गेला शेतकऱ्यांसाठी तरी हरकत नाही, कारण हे प्रश्न एवढे पंच्याहत्तर टक्के कोर्टात चालू आहेत शेतकऱ्यांचे. हे शेतकऱ्यांचे प्रश्न कुठेतरी मिटले पाहिजेत कायमस्वरूपी.
हे असेच जर चालू ठेवायचे म्हणलं तर ही गोष्ट जमणार नाही. शेतकऱ्यांनी ह्याच्यासाठी आत्महत्या शेतकरी करायला लागले. वाद हे बांधावरती आहेत, सर्व बांध रस्त्यावरती आहेत, शिवाराचा रस्ता आहे त्याच्यावरती बांध वाद आहेत. हे कुठेतरी मिटलं पाहिजे. त्याच्यामुळे मी हे उपोषण करीत आहे आणि जोपर्यंत हे मी गोष्ट सरकारकडून मिटत नाही, कायदा त्याच्यावर पारित करीत नाहीत, त्याच्यावर बजेट टाकीत नाहीत, रोड पूर्ण करीत नाहीत, तोवर मी उठू शकत नाही आणि उठणारही नाही. याच्यात संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याकडे येऊन चर्चा करावी किंवा मंत्री जे असतील संबंधित त्यांनी यावे आणि चर्चा करावी. त्यांना ते मार्ग बी सांगून कशा पद्धतीने तयार करायचे ते तुम्हाला जर कळत नसेल तर.
तुमच्या तुमच्याकडे कलेक्टर आले होते अविनाश पाठक म्हणून, बरोबर ना?
ह्याच्यासाठी उपोषण करतोय. कलेक्टर माझ्याकडे अजून आलेलेच नाहीत.
बरं.
पहिल्या वेळेस पण नाही आले, आत्ता पण नाही आले. फक्त भूमी अभिलेखचे तहसीलदार गायकवाड साहेब असताना त्यावेळेस आलते, ते बदली झाल्यानंतर आता इथं वैशाली पाटील मॅडम म्हणून आलेले आहेत, ते माझ्याकडे काल येऊन गेलेत. मी त्यांना सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांनी माझ्याकडे असं असं झालंय, रोडचं हे केलंय. मी म्हणलं त्यांनी तुम्ही कुठल्या रोडला मुरुम नेऊन टाकला हे दाखवा मला. म्हणलं कोणता रोड बनवले तुम्ही, ते कोणत्या रोडवर अतिक्रमण झालं नाही असं दाखवून द्या. तर ते म्हणले हे झाले ते झालं, फक्त रेकॉर्डले झाले, पण प्रत्यक्षात त्या रोडला कुठलंच काही झालेलं नाहीये. तर ते रोड टाकलेच पाहिजेत अशी मागणी आहे.
ये याच्या अगोदर तुम्ही एक उपोषण केलं होतं याच्या अगोदर, त्याच्यामध्ये काय तुम्हाला सांगितलं होतं?
त्या टायमाला लेखी आश्वासन मला दिलेलं आहे त्यांनी, तीन महिन्यात आम्ही आष्टी आणि पाटोदा करून तयार तुमच्याकडे दाखवून देऊ आणि तीन महिन्यात जर नाही झालं तर तुम्ही तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता परत, असं मला त्यांनी कुदळे साहेब असताना भूमिबाईकला पाठवलेला असताना त्यांनी दिलेलं होतं तीन तीन महिन्यापूर्वी.
तीन महिन्यापूर्वी. मग आता
तर कमीत कमी त्याला मी सात महिने होऊन झालेले आहेत. महाराष्ट्रात त्यांनी म्हणले होते सात महिने आम्ही प्रोसिजर तयार करू, तीन महिन्याची आपली आष्टी आणि पाटोद्यासाठी होती. तरी मी तीन महिन्यात त्यांना प्रत्यक्षात म्हणजे कॉल करायचो, तुम्ही कधी भेटणार आहेत, काय भेटणार आहेत. ज्यावेळेस तहसीलदारकडे मी जायचो त्यावेळेस मी त्यांना विचारायचो काय केलं तालुक्यासाठी, त्याचा अहवाल मला द्या. पण यांनी अहवाल सुद्धा दिला नाही. मी यांना ईमेल केले, ईमेलचे सुद्धा त्यांनी प्रत्युत्तर मला दिलेलं नाही. कुठल्या ईमेलचे मला उत्तरच आलेलं नाही.
आता त्याच्यामुळे तुम्ही डबल उपोषणाला बसलात.
हो नक्कीच त्याच्यासाठी डबल बसलोय आणि माघार घेतली जाणार नाही.
बरं बरं. आता स्थानिकचे तुमचे तहसीलदार वगैरे समजा तुम्हाला येऊन तर भेटले, अजून कुणी मोठे अधिकारी वगैरे काही तुमच्या संग काही चर्चा वगैरे काही झाली का?
नाही, बाकी काही चर्चा झालेली नाही, कोणी बाकी आलेलं नाही. तहसीलदार साहेब हे जे आले ते एवढेच तीन जण आपल्या इथं आलेले आहेत, त्याच्यानंतर कुणी आलेलं नाही.
त्यात विषय एक असा होतो त्याच्यामध्ये की बाबा गाव खेड्यामध्ये तुम्ही जे म्हणता समजा अतिक्रमण वगैरे, म्हणजे कशा प्रमाणात अतिक्रमण वगैरे असेल हे?
हे अतिक्रमण जे झालंय ते शाळेची समजा जागा असेल तिथं अतिक्रमण झालंय, जी ग्रामपंचायतच्या जागा आहे त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. त्या जागा मोकळ्या झाल्या पाहिजे तो, कारण त्या जागेवरती आहे ना पूर्ण शाळेच्या ग्राउंडवर अतिक्रमण झाले, कारण तिथं पोरांना खेळायला जागाच नाही राहिली, पूर्ण मोकळी जागा झालेली राहिली नाही तिथं. त्याच्यामुळे ग्राउंड करायचं कुठं, पोरांना खेळायला जायचं कुठं, ते बंदिस्त झाल्यासारखे झालेत. त्याच्यामुळं अटॅकचे प्रमाण आहेत ना हे वाढले जायला लागलेत मुलांचे. तेरा वर्षाच्या मुलाला अटॅक यावा का? येऊच नाही ना, कारण यांना खेळण्याची जागाच नाही भेटल्यामुळे अटॅक यायला लागले ना. कारण बसनी जायचे, बसनी शाळेत उतरायचे, त्याच्यामुळं खेळायला जागा नाही राहिली शाळेत, त्याच्यामुळे शिक्षक लोक त्यांना बाहेर सोडित नाहीत. त्याच्यामुळे हे प्रमाण वाढलेलं आहे, ते कुठेतरी निघणं पाहिजे आणि म्हणून हे आपल्याला गावठाणे पूर्ण मोकळं करायचं.
आता जवळपास आपण आष्टी तालुक्यामध्ये, पाटोदा तालुक्यामध्ये बघितलं, धामणगावचं अतिक्रमण काढलं रस्त्यावरचं, पिंपळवंडीचं मध्ये मध्ये मंदी पण काढलं अतिक्रमण रोडचं. पण गावखेड्यातलं अजून सरकार आणि प्रशासन का नाही काढीत हो? तुम्हाला काय वाटतं याच्या बाबतीत?
त्यांची मानसिकताच नाही हे सगळं सुधारावं म्हणून, त्याच्यामुळे ते काढीत नसतील. ही मानसिकता त्यांची तयार व्हावं म्हणूनच आपण यासाठी उपोषणाला इथं बसलेलो आहेत. खेडेगावात सिटीने जसं लक्ष देतात तसे खेडेगावात पण लक्ष दिलंच पाहिजे.
आता शेताच्या बांधावरच बारीक जर बघितलं बरेचसे म्हणजे लोक फार चक्रा मारून मारून कटाळलेत. तुमचा तुम्ही निर्णय घेतलेला खूप चांगला आहे, पण लोक शेतकरी अक्षरशः वैतागून जातात.
मला बी त्याच्यामुळेच मी उपोषणाला बसलोय. कारण मी काय झालं, एक दीड वर्षापूर्वी ज्यावेळेस मी असं बीडच्या कोर्टात जाऊन असंच बसलो होतो सहजासहजी, एक वयस्कर माणूस आणि एक म्हातारी होते आणि त्यांचे मुलं ऊसतोड कामगारासाठी गेलेले होते. तर त्यांच्या संगती लहान मुलगा होता. तर ते वकील साहेब म्हणायचे थांबा आपला नंबर येईन. ते बांधावरून वाद होता का रस्त्यावरून वाद होता, त्यांना काय मी एवढी चौकशी केली, कारण मला या गोष्टीच काही करायचंच नव्हतं. पण ज्या वेळेस त्या लोकांसंगती मी बोललो, ते वकील साहेब यायचे, त्या मुलाला म्हणायचे आम्ही खायला घालून येतो म्हातार म्हातारी म्हणायचे. ते म्हणले नाही, तुम्हाला वकील कोर्टात बोलवतील, तुम्ही इथंच थांबा, जाऊ नका. हे मी अक्षरशः दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत पाहत होतो. चार वाजता वकील साहेब आले त्यांचे, ते म्हणले नाही आता पुढची तारीख दिली आहे, तुम्ही निघून जा. म्हणजे ह्या मुलाचा जीव अक्षरशः उपाशी पाणी सुद्धा न प्याता दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत थांबला होता. मग मी याच्यावर मला संध्याकाळी झोपच आहे ह्या गोष्टीमुळं, कारण मग त्याच्यावर अभ्यास केला, याला ही गोष्ट शेतकऱ्याची कुठेतरी थांबली पाहिजे, आपण ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. हे रस्त्याचा असेल किंवा त्याच्या बांधाचा असेल, हे प्रश्न आपण त्याला विचारलेला नाही. पण ते तारीख कोर्टाची मला शेतीसाठी फक्त एवढं चालू होतं. त्याच्यामुळे मी त्या गोष्टीवर रात्रीच्या टायमाला झोपीत विचार केलाय. हा झोपीत असताना विचार केला, म्हणलं ह्या माणसाला एवढं वेळ बसवलं, शेतकऱ्यांची प्रत्येक शेतकऱ्याची हीच अवस्था असू शकते. म्हणून आपण मी निर्णय घेतला महाराष्ट्राची पूर्ण मोजणी करायची आणि शेतकऱ्याचे कोर्ट जे चालू आहे हे पूर्ण बंद करायचं आहे. त्याच्यासाठी आता हे उपोषणाला मी त्यानंतर सुरुवात केलेली आहे.
आतापर्यंत समजा तहसीलदार आता को कोणाच्या अपेक्षा कोणाकडे राहतात किंवा कायदा पारित होईपर्यंत आमरण उपोषण सुटणारच नाही का?
आता यांनी मला ह्या मंत्री यांनी तहसीलदारांनी यांनी सांगितले मला हे आपल्या हातात नाही, हे कारण वर वरच्याच हातात आहे. मग त्यांना मी सांगितलं ज्याच्या हातात आहे ना त्यांना माझ्याकडे पाठवा, मी त्यांच्या संगती बोलतो, चर्चा करतो त्याविषयी. तुमच्या हातात नाही तर तुम्ही माझ्याकडे येऊच नका, ज्यांच्या हातात आहे त्यांनाच माझ्याकडे पाठवा, मी त्यांच्या संगती चर्चा करतो, असं बोलणं झालेलं आहे.
तुम्ही कलेक्टर संघ काही बोलले होते का?
कशाबद्दल?
कलेक्टर बरं किंवा
कलेक्टरबद्दल काहीच बोलणं झालेलं नाही. कलेक्टर इथं आलेले पण नाही, पाठीमागच्या उपोषणाला पण नाही आले, आत्ताच्या उपोषणाला पण नाही आले, कुणीच काय आलेलं नाही अजून.
काही लोकप्रतिनिधी बरं? ओके, ठीक आहे.